नमस्कार नमस्कार.
आपलं नाव?
मी राकेश नवले, कुरणमधून आहे आत्ता.
मला सांगा की आता अ, जिल्हा परिषद निवडणूक लागली लागली आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आता तुमचा अ, सावरगाव कुसूर हा जिल्हा परिषद गट आहे आणि या गटामध्ये अनेक जण या- हा, या निवडणुकीत उभे आहेत.
हम्म. इच्छुक आहेत. बरोबर.
त्याच्यामध्ये संतोषदादा चव्हाण असतील, आशाताई बुचके असतील, त्यानंतर अ, गुलाब पारखे असतील, संध्या भगत असेल.
बरोबर.
एकंदरीतच अ, याच्यामध्ये आपली पसंती नेमकी कोणाला असेल आणि कशा प्रकारे त्या उमेदवाराकडे आपली ही मागणी असेल?
आता खरं तर आम- माझी म्हणजे माझी आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबाची पसंती ही संतोषदादा चव्हाण यांना असेल. त्याचे कारण असं आहे की संतोषदादा चव्हाणांचं विकासाचं विजन, आमच्या गावाविषयी त्यांचे विकासाची असणारी अ, वृत्ती किंवा त्यांचे व- जे विकास करण्याची असणारी क्षमता. त्याच्यानंतर संतोषदादा चव्हाणच का? कारण गेले पाच वर्ष आम्ही दुसरे पण झेडपी सदस्य दिले होते, त्यांच्या माध्यमातून म्हणावा तसा गावचा विकास झाला नाही. शेत शेतावरील रस्ते म्हणा, वीज म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टी, अ, त्या गोष्टी त्या माध्यमातून त्या त्या ज्या प्रमाणात आम्हाला अपेक्षित होत्या त्या प्रमाणात झाल्या नाहीत. त्याच्यामुळं आत्ता आम्हाला एक दुसरा पर्याय चांगला भेटलेला आहे संतोषदादा चव्हाणांच्या माध्यमातून. आणि वैयक्तिक त्या माणसाला मी ओळखतो की अ, तो ते व्यक्तिमत्व कसं आहे, किती अ, त्यांना कुलस्वामीचा अनुभव आहे, बाजार समिता समितीचा अनुभव आहे, सहकार क्षेत्रातला अनुभव आहे, स्वतः ते एक व्यावसायिक आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठे कोणता विकास करायचा आहे किंवा कोणत्या माणसाला आता शेतकऱ्याला कोणती गरज आहे, स्वतः ते शेती पण करता येते. त्यामुळं एव्हरग्रीन असा माणूस संतोष चव्हाण ह्या मतदारसंघासाठी आता पर्यायाने निवडणुकीच्या माध्यमातून झेडपी सदस्यासाठी उपलब्ध झालेला आहे. तर माझ्यासारखे जे मतदार आहेत की ज्यांना गेले पंचवार्षिकमध्ये कोणाला विकास दिसला नाही किंवा कोणाला असं वाटलं की आत्ता याच्यामध्ये अ, बदल घडवणं गरजेचं आहे, त्यांना संतोषदादा चव्हाण एक योग्य पर्याय आहे.
अ, युवकांच्या बाबतीत अ, काय त्यांचं विजन आहे?
युवकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर संतोषदादा चव्हाणांचा आत्ता त्या दिवशी एक अ, एका तुमच्या न्यूज चॅनेलच्या माध्यमातूनच मी एक इंटरव्ह्यू पाहिला. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची व्हिजन, थोडक्यात व्हिजन त्यांनी त्यांचं मांडलं की युवकांना नोकरीची गरज आहे. जे युवक शेतीकडे ज्यांचा कल आहे त्यांना अ, आधुनिक शेती कशी करता येईल, किंवा आता समजा विघ्नहर सहकारी साखर कारखाना इथं आहे, ऊसाचं टनेज कसं वाढवता येईल, कशी ऊस शेती अ, अ, चांगली करता येईल, याचं विजन त्यांनी तिथं बोलून दाखवलं. युवकांना नोकरी कशा देणे किंवा युवकांचं आत्ता जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सॉल्व्ह करणे, याच्याबद्दल त्यांची चांगली विजन आहे किंवा त्यांच्या डोक्यामध्ये त्या काही संकल्पना आहेत.
साधारणतः विकासाचे जे मुद्दे तुम्ही मगाशी म्हणले की कशा प्रकारे हा जो सावरगाव कोसरूडचा गट आहे, ह्या गटामध्ये मागील जे काही सदस्य असतील त्यांनी कशा प्रकारे विकास केला, एकंदरीतच तो विकास होत असताना कुठले विकास कामाची राहिली गेली ती आता संतोषदादा तुमच्या माध्यमातून पूर्ण करणार आहात.
हम्म हम्म आता तुम्हाला आम्ही त्या दिवशी सांगतो की संतोषदादा चव्हाण यांची ह्या गावामध्ये प्रचार निवडणुक्या निवडणुकीच्या प्रचारार्थ व्हिजिट झाली. त्या व्हिजिटमध्ये आम्ही पण सहभागी होतो की संतोषदादा फिरत होते, आम्ही त्यांच्याबरोबर फिरत होतो. तर प्रामुख्याने आम्ही ती प्रचाराची जी काही त्यांची जी पदयात्रा होती ती पदयात्रा आम्ही आमच्या शेतीच्या भागामध्ये केली. तर प्रचंड असे रस्ते खराब, म्हणजे मी हे का सांगतोय की पाठीमागे आम्ही ज्या व्यक्तीला पाच वर्ष निवडून दिलं त्याच्यानंतरही ही अवस्था आहे की आमच्या गणेशवाडीचा रस्ता खराब आहे, आमच्या खैरेमाळ्यातले अंतर्गत रस्ते खराब आहेत, आमच्या गव्हाणेमाळ्यातले रस्ते खराब आहेत. हे ज्यावेळेस संतोषदादांना पदयात्रेच्या माध्यमातून त्या घरोघरी जा ते तिथं ज्यावेळेस भेट गेली त्यावेळेस ते आम्हाला विचारायचे, अरे हे रस्त्यांची अशी काय अवस्था आहे, तुम्ही ह्या रस्त्यांची मागणी का करत नाहीये? त्याच्यानंतर आम्ही सांगितलं, संतोषदादांनी स्वतःने सांगितलं की हे जे कोणी भूतकाळामध्ये सदस्य राहून गेले त्यांचं अपयश आहे किंवा हे भूतकाळात जे काही आमदार असतील त्यांचं अपयश आहे. असं नाही म्हणत की कोणत्याही एका पर्टिक्युलर नेत्याचं अपयश आहे किंवा एका झेडपी सदस्याचं अपयश आहे, पण हे रस्ते तुमच्या गावातले कोणत्या तरी नेत्याच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होते. हे सगळी चर्चा झाल्याच्या नंतर संतोषदादा जुन्नरला गेले, ते त्यांनी त्यांची कामं प्रचाराचं त्यांचं चालू ठेवलं. पण अचानक आम्हाला कळालं की तुमचे सगळ्या रस्त्यांचे अंदाजपत्रक आमदार साहेबांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये संतोषदादांनी मांडलेले आहेत. मग गव्हाणे मळ्यातले जवळजवळ तीस लाखाचे रस्ते आहेत, त्याच्यानंतर गणेशवाडीतले तीस लाखाचे रस्ते आहेत आणि खैरेमाळ्यातले वीस लाखाचे रस्ते आहेत. हे संतोषदादा चव्हाणांनी आम्हाला म्हणजे न विचारता बाबा त्यांना दिसले की इथे एवढे रस्ते खराब आहेत, यांचं रस्त्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे, झेडपीच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे, तर त्यांनी परस्पर सगळं अंदाजपत्रक बनवायला दिले.
निवडून याच्या अगोदरच.
अगोदरच सगळ्या गोष्टी केल्या आणि आम्हाला पण माहिती नव्हतं. आम्हाला त्यांचे बंधू सुधीर चव्हाण यांनी ह्या सगळ्या गोष्टी पाठवल्या की तुमचे अंदाजपत्रक ह्या सगळ्या रस्त्यांची आमदार साहेबांच्या माध्यमातून पुढे जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्यात आलेली आहे आणि आचारसंहिता आणि निवडणुका संपल्याच्या नंतर याच्यावर कार्यवाही होईल.